श्रावण महिना संपल्यावर आपण कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात व त्या का टाळायच्या याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्रावण महिन्याची आपण पूजा ही केलेली आहे, शिवशंकरांची पूजा वगैरे केलेली आहे. तर श्रावण महिन्यामध्ये भक्ती, श्रद्धा, सात्विकतेचा आपण संगम या काळात आपण उपवास, व्रत, पूजापाठ करून भगवान शंकर आणि विष्णूंची कृपा मिळवतो. पण मंडळी, हा पवित्र महिना संपल्यावर काही नियम आहेत जे आपण पाळले नाही तर आपलं पुण्य कमी होऊ शकतं. तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आपलं पावित्र्य वाढलेलं असतं आणि आपलं जे सात्विकता असते ते सात्विकता ह्या श्रावण महिन्यामध्ये वाढलेली असते. तर ते टिकवून राहण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तो मांसाहार आणि मद्यसेवन टाळा. म्हणजे आपण श्रावण महिन्यामध्ये मांसाहार करणे टाळलेलं असतं आणि मद्यसेवन करणे टाळलेलं असतं. त्यामुळं आपल्या शरीरातली सात्विकता वाढलेली असते आणि भगवंताच्या प्रती आपण जी केलेल्या जी कामे असतात ती भगवंत पूर्णपणे तो घेत असतो. म्हणून आपण श्रावणभर बऱ्याच जणांनी मांसाहार आणि मद्यपानापासून दूर राहण्याचा संकल्प केलेला असतो. महिना संपला म्हणून लगेच पुन्हा सुरुवात करू नये. हळूहळू सात्विक जीवनशैली अंगीकारा, अन्यथा श्रावणातील तपश्चर्या जे आपण केलेलं व्रत आहे, उपवास आहे, ह्याचं जे काय फलित आहे ते आपलं व्यर्थ ठरेल. तर शिवपूजेतील सातत्य तोडू नका. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा अगदी यथासांग करत असतो. पांढरे कपडे वस्त्र परिधान करून शिवशंकराला दोघं पतीपत्नी दोघं मिळून जात असतात. तुमच्या परिवारातले सर्व सदस्य मिळून तुम्ही जात असाल आणि त्यांची शिवशंकरांची पूजा करत असाल, त्यांना आपण जे भस्म अर्पण करत असू किंवा शिवमूठ त्यांना अर्पण करत असू, बेल अर्पण करत असू, तर तो बेल कसा अर्पण करायचा वगैरे जी पद्धत आहे तीच आपण श्रावण संपल्यानंतरसुद्धा, श्रावण संपला म्हणून शिवशंकरांची पूजा आपण सोडायची नाही, अजिबात नाही. तर सोमवार किंवा दररोज फक्त ओम नमः शिवाय जप जरी तुम्ही केला तरीसुद्धा भरपूर झालं. आणि ओम नमः शिवाय जप करून आपण शिवशंकरांच्या पिंडीची आपण पूजा करायची आहे. बेलाचं पान आपण सोमवारी शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण दूध अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. जे आपण श्रावणात जी पूजा करत असतो होतो त्याचं जे सातत्य आहे ते आपण सोडायचं नाही आणि त्यामुळे मग आपल्याला शिवशंकर कायमस्वरूपी प्रसन्न होतील आणि आपली जे शरीरातली ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण जी निर्माण झाली असते ती आपली ऊर्जा आपण घालवायची नाही. तर श्रावणात केलेलं जे उपवास, दान आणि जप ही ह्याच्यापासून जी ऊर्जा मिळालेली असते ही महिना संपल्यावर लगेच आळस, राग किंवा वाईट सवयीमध्ये ही ऊर्जा वाया घालवू नका. कारण तुम्हाला जी ऊर्जा मिळालेली असते ही सात्विकता असते, ही सात्विकता आपण जपून ठेवायची आहे. आणि त्याच पद्धतीने आपण पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा असंच व्यवस्थित राहून पुढच्या ज्या श्रावण झाल्यानंतर भाद्रपद गणपती बाप्पांची पूजा आहे, पुढं पितृपंधरवडा आहे, पितृपंधरवडामध्ये आपण पितरांची पूजा करायची. त्याच्यानंतर घट बसतात, देवीचे घट आहेत, नवरात्र आहे, त्या नवरात्रामध्ये आपण सुद्धा पूजा अर्चा करायची आहे. अशा प्रकारे आपण हे सात्विकता कंटिन्यू करून आपल्याला जितकं चांगलं फलित आपल्याला मिळवता येईल तेवढं मिळत करायचे. आणि आपल्या शरीरात जी एक ऊर्जा निर्माण झालेली आहे त्या पूजा करण्यामुळे ती ऊर्जा आपण वाया घालवायची नाही. झाड झुडपं न तोडणे, श्रावणात झाड वेलींना पूजलं जातं. महिना संपला म्हणून त्याची तोडफोड लगेच करायची नाही. निसर्गाशी असलेलं नातं आपण जपायचं आहे, कारण तोच खरा पुण्याचा मार्ग आहे. तसेच अंधश्रद्धा पसरू नका. श्रावण संपल्यानंतर काही लोक घाबरवणाऱ्या गोष्टी सांगतात, हे केलं नाही तरी अपशकुन होईल, असं झालं नाही तरी अनर्थ होईल. पण खरी भक्ती म्हणजे श्रद्धा आणि चांगले कर्म. अंधश्रद्धेपासून दूर राहा. आणि अशा प्रकारे आपण ह्या म्हणून मंडळीनो, श्रावण संपल्यावर ही छोटी छोटी काळजी घेतली तर तुमचं पुण्य अजून वाढेल आणि घरात शांती समाधान टिकून राहील. तसं कसं वाटतं आजचं मार्गदर्शन आपल्याला आवडलं असेल हे नक्कीच. तर अशा प्रकारे आपण ह्या श्रावणामध्ये आपण हे जे आपल्याला मिळालेली ऊर्जा आहे ती ऊर्जा टिकवायची आहे आणि पुढील महिन्यामध्ये सुद्धा आपण शिवशंकरांचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करून शिवशंकरांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.